नमस्कार, हा आहे गायत्री गोशाळा दाभाडी येथील गायत्री गोशाळेचे ठिकाण आणि आपण बघू शकता गोशाळेमध्ये कशी व्यवस्था आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी विहीर आहे. आज अगदी सकाळी सकाळी यावं लागलं तर खूप मोठ्या प्रमाणात थंडी होती. थंडी असल्यामुळे आज उशीर झाला आहे चारा टाकायला. एक दहा ते पंधरा मिनिटात आता पुढची कामं केले जातील. गोशाळेचा हा परिसर आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे चाऱ्याची सुविधा केलेली आहे चारा खाण्यासाठी. अतिशय सुंदर परिसर. गोमातेच्या सेवेकरिता या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था वगैरे, दावण, पिण्याचे पाणी.
या साईडला चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे चारा ठेवण्यासाठी. त्यानंतर या साईडला हिरवळ आहे, हिरवा चारा, नेपियर ग्रास लावलेला आहे. त्यानंतर साईडला मका वगैरे आणि इकडे साईडला जे शेत दिसतंय या ठिकाणी नेपियर ग्रास पूर्णपणे लावण्यात आलेला आहे. जवळपास दोन एकर नेपियर ग्रास लावलेला आहे आपण. साहजिक आहे की ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये सांगितलेलं आहे की गोसेवा हीच खरी ईश्वर सेवा, याच युक्तीप्रमाणे आपण जनावरांची सेवा करत आहोत, गाईची सेवा करत आहोत. बघू शकता या ठिकाणी त्या त्या साईडला गाय बसलेली आहेत. गायत्री गोशाळेचा हा सुंदर असा परिसर.